नमस्ते फ्रेंड्स, आपल्या डॉन ऑफ लातूर किंग चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आम्ही आज आलेलो आहे गाणगापूर येथे. नमस्कार करा साहेब, फ्रेंड्सला नमस्कार करा.
नमस्कार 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 नमस्कार, राम राम.
तर गंगा ह्याला गाणगापूरला आम्ही आलो होतो. आता सध्या आम्ही संगममध्ये स्नान वगैरे केलं. त्या संगमाचं एक वैशिष्ट्य आहे फ्रेंड्स, हे आपण जर संगमामध्ये जर आपण आंघोळ वगैरे केली तर आपले पूर्ण जे काही म्हणजे करणं काय ते करणे वगैरे काही म्हणतात, भूतबाधा वगैरे ते पूर्ण निघून जाते असं म्हण आहे. हे बघा किती एक पब्लिक आहे. आज सुट्टी आहे, कर्मचारी तिथे सोमवार आहे, आज सुट्टी असल्यामुळे बघा पूर्ण आणि पूर्ण संगमामध्ये लोकांची खूप अलोट गर्दी झालेली आहे फ्रेंड्स. हे बघा संगम आहे माझ्या मागं, ते दिसते संगम आहे फ्रेंड्स. तर हे बघा गाणगापूर आहे. गाणगापूरमध्ये इथं आम्ही आलेलो आहे. आता स्नान आमचं झालेलं आहे. जाऊन मंदिरामध्ये जाऊन दर्शन वगैरे आम्ही घेऊन मग परत लातूरसाठी आम्ही निघणार आहोत. तर हे तुम्ही सांगा जा तुम्हाला हे कसं स्थळ वाटलं काय नाही कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण इथं आला होता का नाही ते कमेंटमध्ये सांगा की मी तर तुम्ही पण इथून आलो होतो आणि कुण्या गावचे आहेत का नाही तेवढं कमेंटमध्ये सांगा जावा फ्रेंड्स. हे बघा मंदिर वगैरे खूप चांगलं दृश्य आहे. हे बघा मंदिर, हे बघा खूप चांगलं दृश्य आहे. हे पहा संगम, खूप खूप गर्दी आहे इथं खाली. बघा खाली लोक स्नानासाठी खाली आहेत, लेडीज पुरुष सर्वच आहेत. खूपच गर्दी आहे फ्रेंड्स. तर तुम्ही जास्तीत जास्त माझा व्हिडिओ शेअर करा फ्रेंड्स. Thank you.